नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरात निवडणूक नव्हे तर प्रतिष्ठेची लढत पेटली आहे. राजकारणातील गेम सुरू, शेवटची चाल ठरणार निर्णायक. सावता परिषदेकडून शिवसेना शिंदे गटाच्या जाकीर सौदागर यांना बिनशर्त पाठिंबा. राजकीय फळ डावपेचाने पेटले, गुलाल उधळूनच होणार थंड. नगर परिषदेत पुन्हा सत्ता स्थापण्यासाठी सौदागर यांनी कसली कंबर.
पाठिंबा देत आहेत तुम्ही, तर त्याचं कारण काय?
त्याचं कारण आहे की ते वीस पंधरा वर्षाखाली विकास नाही झाला, पण ह्या तीन या चार वर्षात विकास असा झाला की त्यांना बघून आम्ही त्यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देत आहे.
या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील राजकीय वातावरणाला अक्षरशः कलाटणी देणारी घडामोडी सुरू झाल्या असून नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगात आली आहे. सावता परिषदेनं शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्षपदाचे उमेदवार जाकीर सौदागर यांना जाहीर व बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. सोमवार दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सावता परिषदेचे राज्य संपर्क प्रमुख शिवाजी येवारे यांनी सौदागर यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत हा निर्णय जाहीर केला. सौदागर यांचे सर्व जाती धर्मातील लोकांत आदराचे स्थान, केलेली विकास कामे आणि सर्वसमावेशक कार्यपद्धती लक्षात घेता आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला, असे शिवाजी येवारे यांनी यावेळी स्पष्ट केलंय. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार जाकीर सौदागर यांनी परंडा नगर परिषदेवर पुन्हा सत्ता स्थापन करण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे. राजकीय वर्तुळात सध्या चर्चा तापल्या आहेत. सौदागर यांची बाजू भक्कम होत चालली असल्याचं म्हटलं जात आहे. या जाहीर पाठिंबा कार्यक्रमाला नारायण मेहेर, संतोष अप्पा मेहेर, विठ्ठल गोरे, सुधीर चौतमहाल, तानाजी मेहेर, उमेश बागल, अक्षय शिंदे, शंभू माळी, गणेश बनसोडे, राजेश डाके, शेख असलम, संतोष वारे, मनोज कोळगे, गणेश राशनकर, जावेद पठाण आदींचा समावेश होता.
बोला, तुमचं नाव सांगा आणि संघटनेचं नाव सांगा.
शिवाजी शिवाजी अंबादास येवारे, मुख्य संघटक, सावता परिषद, महाराष्ट्र राज्य. मी जाहीर पाठिंबा जाकीरभाई सौदागर यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे आणि सर्व नगरसेवकासाठीही पाठिंबा देत आहे.
ही जी पाठिंबा देत आहेत तुम्ही, तर त्याचं कारण काय?
त्याचं कारण आहे की ते वीस पंधरा वर्षाखाली विकास नाही झाला, पण ह्या तीन या चार वर्षात विकास असा झाला व धर्म आणि सर्व जाती आणि सर्व जातींना धरून चालणारे नगराध्यक्ष साहेब ह्यांना मी ह्या विषयावर बघून त्यांना पाठिंबा देत आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.